2 दिवसांमध्ये घरामध्ये इतका मेस झालेला होता ना, सगळ्या वस्तू तिथल्या तिथे पडलेल्या होत्या.
हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर सुरुवातीच्या व्हिडिओलाच मी तुम्हाला सॉरी म्हणते बरं का. आणि असं का म्हणते तर हा व्हिडिओ जो आहे ना तो खूप जुना व्हिडिओ आहे, म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमधला हा व्हिडिओ आहे. त्यावेळेला मी शूट केला होता, पण झालं असं की नवरात्रीमध्ये मला म्हणजे नवरात्रीचे जे काही व्लॉग मी शेअर केले त्यानंतर हा व्लॉग पेंडिंग होता आणि नंतर दिवाळी आली आणि दिवाळीपासून तर मी कुठलेच व्लॉग शूट पण केले नाही, तर शेअर करण्याचा प्रश्नच येत नाही. सो हा व्लॉग जो आहे ना तो पेंडिंग होता, मी एडिटसुद्धा केलेला नव्हता आणि आज मला तो अचानक गॅलरीमध्ये सेव्ह दिसला, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत हा शेअर करावा. आता काय करणार ना, नवीन व्हिडिओ तर नव्हता मी शूट केलेला, म्हणून म्हटलं जो पेंडिंग आहे तोच तुमच्यासोबत शेअर करावा. तर नवरात्रीच्या दिवसांमधला हा व्हिडिओ होता आणि त्या दिवसांमध्ये ना म्हणजे मध्येच 2 दिवस मी आजारी पडले होते आणि त्यावेळेला थोडं ज्या दिवशी मला बरं वाटलं त्यावेळेला मी हा शूट केलेला होता. आता आजारी का पडले होते तर नवरात्रीमध्ये बाहेरचं खाण्यात आलं आणि त्यामुळे मला फूड पॉयझनिंग झालं होतं. तर 2 दिवस मी म्हणजे डॉक्टरांकडे गेले होते. मला प्रचंड त्रास झाला होता त्यावेळेला, पोट खूप दुखत होतं माझं आणि अचानक रात्रीच्या वेळेला ते झालं होतं. तर ते 2 दिवस मी प्रॉपर रेस्ट केलं होतं. तर तेव्हाचा हे व्हिडिओ आहे म्हणून मी थोडे व्हिडिओमध्ये तुम्हाला थकलेली दिसत असेल. तर इथे सकाळचा स्वयंपाक माझा सुरू होता. थोडं म्हणजे नाही का अगदी लाईट आणि अगदी फिकं फिकं खाणं माझं चालू होतं. भाजी मी बनवून घेतलेली होती, म्हणजे स्वयंपाक माझा इथे रेडी झालेला होता. थोडे भाजी वगैरे फोडणीला घातलेली होती आणि चपात्या वगैरे पण बनवल्या. त्यानंतर मग थोडं थोडं करून पाणी पित होती ते, कारण डॉक्टरांनी त्या एनर्जीलच्या ज्या सॅशे येतात ना ते प्यायला सांगितलं होतं, म्हणून थोडं थोडं करून मी पाणी पित होती. आणि त्यानंतर जेवणाची वेळ झाली तर इथे मी जेवणाला सुद्धा बसलेली आहे. आणि तुम्हाला पण अशी सवय आहे का? आता खरं सांगायचं झालं तर माझ्या इथे ना TV नेहमी बंदच असते आणि टीव्हीवरती चॅनलसुद्धा मी सगळे लॉक केलेले, फक्त न्यूज चॅनल आहेत जे की महेश बघतात, कारण आजकाल मोबाईलवरच सगळं बघायला मिळतं. त्यामुळे मला जेव्हा काही वेब सिरीज असतात किंवा एखादी सिरियल किंवा मग कॉमेडी शो काहीही जे काही बघायचं असतं ना ते मी मोबाईलवरच बघते. त्यामुळे मग इथे TV तर माझा बंद असतो. आता जेवणाला मी एकटी होती म्हणून मग असा एक दुसरा माझ्याकडे जो एक्स्ट्रा मोबाईल आहे तो मी घेतलेला आहे आणि ते बघता बघता जेवण केलं. दही, चपाती आणि भाजी असं सिंपल जेवण होतं. त्यानंतर प्रॉपर रेस्ट केला आणि ही संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी उठल्यानंतर राहिलेली कामं आवरायला घेतलेली आहेत.
तर इथे मी चहा ठेवलेली एका साईडला आणि म्हटलं दुपारची जी भांडी पडलेली होती जेवणानंतरची मी राहू दिली होती, पण त्याआधी सकाळची जी भांडी होती ती सगळी जागच्या जागी ठेवून दिलेली. म्हटलं ते शिकं, आम्ही शिकं म्हणतो याला, म्हणजे जी भांडे ठेवायची जी बास्केट असते ना त्याला, तर ते खाली केलं आणि नंतर मग राहिलेली जी जमा झालेली भांडी होती ना ती सगळी मी आवरून घेतली. माझं काम हे असंच असतं, म्हणजे चहा ठेवली म्हणून मग बसून निवांत नाही, चहा होते तोपर्यंत एक दोन कामं बाजूला किचनमध्ये झालीच पाहिजे. आणि असं केलं तरच कामं पटापट होतात, नाहीतर बेसिंगमध्ये भांडे खूप जमा होतात. आणि जे पहिल्यांदा माझा व्लॉग बघत असतील तर त्यांना मी सांगते, माझ्याकडे कुठल्याही कामांना हाऊस हेल्पर नाही आहे. घरातली सगळी कामं मी स्वतः करते, कारण ते मला करायला आवडतात. तर इथे चहा झालेली होती म्हणून तोपर्यंत म्हटलं भांडे आवरून घेऊया. मला ना अगदी अशी गरम गरम चहा प्यायला अजिबात आवडत नाही, काय कोणास ठाऊक, पण थोडं थंड झाल्यानंतरच मी चहा घेते. तर म्हटलं तोपर्यंत भांडे आवरून घेऊया. चहा वगैरे माझी घेऊन झालेली आहे, किचनमधलं ऑलमोस्ट काम आवरलेलं आहे, फक्त स्वयंपाक माझा बाकी होता. तर ही जी कपडे होते सकाळचे धुतलेले ते फोल्ड करून मी एका ठिकाणी ठेवत होते. कपडेसुद्धा इतके होतात ना, पण मशीन असल्यामुळे तेवढा त्रास होत नाही, कारण एकदा नाही धुणं झालं तर मग दोन वेळेची सुद्धा बऱ्याच वेळेला मी एकत्र धुवून टाकते. आणि आता सध्या तर तेच होत होतं, कारण माझ्याने होतच नव्हती कामं, खूप थकलेली होती मी. सो त्यामुळे मग 2 दिवसाची पण मी एकत्र कपडे धुवून घेत होती. फक्त आपले जे इनर वगैरे असतात ना तेच तेवढे धुतले की बाकीचे कपडे मशीनमध्येच जातात. सो इथे सगळे कपडे फोल्ड केले आणि व्यवस्थित ज्याच्या त्याच्या ठिकाणी ठेवून दिले. आणि हा एक फायदा झालेला. आधी कसं माझ्या घरी ना एकच कपाट होतं, त्यामुळे सगळे कपडे म्हणजे जरी सेक्शन वेगळे असले तरी एकाच कपाटात कोंबले जायचे. पण आता तसं नाही आहे, प्रत्येकाचं वेगळं असल्यामुळे ज्याचे त्याचे कपडे ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये व्यवस्थित ठेवले जातात. तर इथे सगळे कपडे माझे व्यवस्थित फोल्ड करून ठेवून झालेले आहेत. त्यानंतर हा व्हिडिओ जो आहे हा नेक्स्ट डेचा आहे. तर इथे पण दुपारच्या वेळेला मी थोडं रेस्ट वगैरे केलं आणि त्याच्यानंतर ह्या जो मेस आहे, जसं मी म्हटलं नवरात्रीचे दिवस होते तर सगळीकडे पसारा ठेवलेला होता, तर तो आवरत होते. आणि आता मेन पॉईंटवर मी बोलते की घरातली स्त्री जर आजारी असली ना तर सगळं घर आजारी पडतं आणि हे वाक्य आपण नेहमी बोलतो किंवा ऐकतोसुद्धा, पण ते 100% खरं आहे. बघा, मी आजारी होती, महेशने वरचे कामं आवरून घेतलेले, स्वयंपाक वगैरे तर मीच करत होते, पण जी वरची कामं म्हणजे कुठली, तर बाकीचे घरात अहो म्हणायला तर खूप कामं असतात, तर जितकं त्यांच्याने शक्य झालं दोघांनी तेवढी त्यांनी केली, पण बाकीचा हा जो पसारा आहे ना तो तर मलाच आवरायचा होता आणि तो केलाही मीच होता.
आणि खरंच सांगते, स्त्रीचं आयुष्य काही सोपं नसतं बरं का. तिने किती काहीही ठरवलं ना तरी ती एका ठिकाणी शांत बसू शकत नाही किंवा मग डोळ्यासमोर अशी कामं दिसतात ना तेव्हा. आणि माझ्यासारखे जर तुम्ही असणार ना की जिला क्लिनिंगची खूप आवड असते, तर तिला तर म्हणजे आजारपणामध्येही ते करायलाच आणि म्हणजे करावंच लागतं. आणि कारण ती त्यांचा चॉईस असतो. आता महेश मला नेहमी ओरडतात की 2 दिवस घरात पसारा असला तरी काही बिघडत नाही. आणि खरंच सांगते, 2 दिवस माझ्याने जितकं झालं तितकंच मी केलं, पण आता म्हटलं थोडं बरं वाटतंय तर थोडं थोडं केलं ना तर तेवढंच आपलं म्हणजे क्लिनिंग पण होतं आणि एक थोडं फ्रेश वाटतं घरामध्ये. नाही तर सगळीकडे पसारा, म्हणजे अगदी सुरुवात बेडपासून झालेली होती, बेडवरसुद्धा पसारा पडलेला होता, अंथरूण तशीच पडलेली होती, तर फ्रेश कसं वाटणार नाही का. आणि मला दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी पहिल्यापेक्षा जरा बरं वाटत होतं, तर म्हटलं नाही आता मला थोडं थोडं करावं लागेल, नाही तर ते सारखं अंथरुणामध्ये पडून राहिलं ना की मग फार कंटाळा येतो बाबा, आणि आणखी जास्त आजारी पण म्हणजे आजारी पडलेलो आहे असं आपल्याला वाटतं. सो इथे आता ड्रेसिंग टेबलजवळचा मेस सगळा क्लीन केला आणि ड्रेसिंग टेबलसुद्धा मी म्हणजे आरसा जो होता ना तो पण प्रॉपर मी क्लीन करून घेतला. आजूबाजूला डस्ट, इथे डस्ट इतकी उडते ना की खरंच, तर ते व्यवस्थित मला क्लीन करावं लागतं रोजच्या रोज.
तर चला आता बरेच कामं आज माझी आवरून झालेली आहेत. जसं मी म्हटलं की 2 दिवस माझी तब्येत बरी नव्हती, त्या 2 दिवसांमध्ये घरामध्ये इतका मेस झालेला होता ना, सगळ्या वस्तू तिथल्या तिथे पडलेल्या होत्या. नवरात्र सुरू आहे त्याच्यामुळे सगळ्या अशा इकडे तिकडे पडलेल्या आहेत वस्तू. अजूनही इकडे सगळे चनिया चोली वगैरे जे आहेत ना, जे घातलेले नाही आहेत ते पण पडलेले आहेत आणि जे घातलेले आहेत ते एक एक करून मी धुते. पण आता या 2 दिवसांमध्ये तर गेलेही नव्हते, तर त्या आधीचेही कपडे आणि एक्स्ट्राही कपडे माझे सगळं पसारा पडलेला आहे. आणि थोडं थोडं करून सगळं मी करतीये आता, कारण घरामध्ये असा पसारा दिसतो तर नाही चांगलं वाटत. इकडे खूप मेस झालेलं होतं, कारण रात्री आलं ते सगळं कॉस्ट्यूम चेंज केले आणि सगळे इयरिंग्स वगैरे तिथेच पडू देत होती म्हणून. पण आणि काय झालं तेही मी तुम्हाला सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये की मला फूड पॉयझनिंग झालं होतं, त्याच्यामुळे खूप त्रास झालेला होता 2 दिवस आणि त्याच्यामुळे थकवा आलेला होता. पण आता छान वाटतंय मला, आज फ्रेश वाटतंय, म्हणून म्हटलं थोडं आवरायला घ्यावं. तर आवरता आवरता एक वस्तू मला मिळाली जी मला तुम्हाला दाखवायची आहे, ते म्हणजे हे छानसं असं ब्लाऊजचं कवर, ब्लाऊज ऑर्गनायझर आहे हे. म्हणजे याच्यामध्ये व्यवस्थित ब्लाऊज आपल्याला ठेवता येतात. तर हे मी माझ्या मैत्रिणीकडे पाहिलं होतं, समृद्धीकडे, आणि मला तसंच घ्यायचं होतं. मला वाटलं तिने ऑनलाईन घेतलेलं आहे, पण तिने ऑफलाईन घेतलेलं होतं, लाल दरवाजा जे मार्केट आहे ना तिकडून. त्याच्यानंतर आम्ही शॉपिंगला पण गेलो होतो तिकडे, पण त्यावेळेला ते अवेलेबल नाही झालं आम्हाला, म्हणजे मिळालंच नाही. तर मी तिला सांगितलं होतं जेव्हा केव्हा तू जाशील तर माझ्यासाठी घेऊन ये, तर ती माझ्यासाठी घेऊन आलेली. ती आणि वर्षा दोघी गेल्या होत्या शॉपिंगला, तर त्या दोघी मला घेऊन आल्या. हे बघा, हे सुंदर असं ट्रान्सपरंट कव्हर आहे आणि काय म्हणतात, क्वालिटी खूप मस्त आहे. हे जे प्लास्टिक आहे ना, ह्याची क्वालिटी खूप छान आहे. तर त्याच्यामुळे आता काय होतं, शक्यतो मी काय करते की साडी असेल, साडीवरचं ब्लाऊज आणि त्याच्यावरचा पेटीकोट हे सगळं एकत्रच ठेवते. पण आता ना मिसमॅच करून घालते मी. बहुतेक वेळा ब्लाऊज जे असतात ते वेगवेगळ्या साड्यांवरती एकच ब्लाऊज मी ट्राय करत असते. त्यामुळे काय होतं की त्या साडीतलं ब्लाऊज काढलं तर मग ते सापडत नाही. म्हणून मी एक वेगळं साडी कवर जे मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवलं होतं, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे जे साडी कवर होतं ना मागे मी तुम्हाला दाखवलेले होते, तर यामध्येच मी माझे सगळे असे एक्स्ट्रा जे ब्लाऊज असतात जे मिसमॅच करून मी कुठल्याही साडीवर नेसते तर ते मी यामध्ये ठेवलेले होते. तर अशा प्रकारे. पण आता हे ब्लाऊज कवर मागवलेले, त्यामुळे मी सगळे ब्लाऊज जे आहेत ना एक्स्ट्रा ते मी यामध्ये अरेंज करून ठेवणार आहे, जे की ट्रान्सपरंट असल्यामुळे पटकन दिसेल मला आणि वेल ऑर्गनाईज राहतील. खरं तर कपाट किती दिवसांपासून आवरायचं आहे ते आवरलं जातं, परत मेस होतं. आणि जे काही माझ्याकडे असे मागवले होते मी मागे, हे मला अजून मागवायचे आहेत, पण आता मी सध्या दिवाळीनंतर ते मागवणार, कारण आधीच मागवलं तरी ते माझ्याने कपाट होणार नाहीये, कारण आता दिवाळीची पण साफसफाई वगैरे सगळं राहील, तर ते माझ्याने काही होणार नाही शक्य. म्हणून मग मी आता राहू देणार, नंतर आरामात मागवेन. ह्याच्यामध्ये किती बसतील मला माहीत नाही, पण जर आवडलं तर आणखी असं एक्स्ट्रा मी, ती जातच असते समृद्धी, तर तिच्याकडून मी आणखी एक एक्स्ट्रा असं मागवून घेणार आहे. पण खूप छान आहे. तुम्हाला जर कोणाला ऑनलाईन मिळालं ना तर मला पण सांगा, कारण ऑनलाईन मला हे असं मिळालं नाही ट्रान्सपरंटवालं आणि ब्लाऊजच्या शेपचं नाही दिसलं मला कुठेच, तर ऑफलाईन घेतलेलं आहे. म्हणजे आता सांगितलं म्हणून प्लीज लिंक वगैरे मागू नका, पण हे ऑफलाईन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे काही माझे एक्स्ट्रा ब्लाऊज पडलेले आहेत वरती ते सगळे मी याच्यामध्ये अरेंज करून ठेवणार आहे. आणि जसं मी म्हटलं थकायला होतंय, तर आता दुपार झालेली, त्यामुळे मी थोडा रेस्ट करणार आहे. आता डॉक्टरांनी इलेक्ट्रोलाइट जी पावडर असते ना ती घ्यायला सांगितली दिवसभरामधून. तर काल एक पाऊस संपवलं, परवा एक काल संपवलं, त्याच्या आधी एक संपवलं. आज आता मी ते पाणी करायचंच विसरले, दिवसभरात पाणीच पिलं नाही, त्याच्यामुळे थोडं होतंय थकायला. निंबू पाणी वगैरे पिते, पण ते आहे. आणि चला मग.
आणि आता या कवरमध्ये मी सगळे ब्लाऊज माझे प्रॉपर ठेवणार आहे. आणि मस्त आहे कवर, मला आवडलं ना. ॲक्च्युली मी माझ्या मैत्रिणीला आणखी एक आणायला सांगणार आहे, कारण सगळे ब्लाऊज तर त्यामध्ये आलेले नाही आहेत. आणि हे जे काही ब्लाऊज तुम्हाला दिसत आहेत तर ते मी ऑनलाईन परचेस केलेले आहेत, जे की पॅडेड ब्लाऊज आहे. आणि पॅडेड ब्लाऊज असलं ना की ते स्पेस खूप जास्त घेतं आणि तेच झालं, या कवरमध्ये माझे सगळे ब्लाऊज आलेलेच नाही आहेत. साड्यांवरचे जे मॅचिंग आहेत ना ते साडीमध्येच ठेवते, पण हे जे एक्स्ट्रा ब्लाऊज आहेत ना तेवढेच फक्त यामध्ये आले. सो जितके आले तितके मी ठेवले, उलटे पालटे थोडं म्हणजे नाही का त्यानुसार ठेवलं की जास्तीत जास्त यामध्ये ठेवता येतील. आणि हो, आणखी एक कवर मी मागवणार आहे. तर अशा पद्धतीने हे कवर पण मला खूप म्हणजे खूप आवडलं. एक तर ट्रान्झी असल्यामुळे ना पटकन दिसतं की कुठलं ब्लाऊज कुठल्या याच्यामध्ये ठेवलेलं आहे ते.
आणि आवडलं त्यामुळे आणखी एक मी मागवणारच आहे. तर असं हे एक ऑर्गनायझर माझ्या कपाटामध्ये आता एक्स्ट्रा झालेला आहे. सो चला, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? मला माहिती आहे की पेंडिंग व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला, पण तरीसुद्धा आजचा व्लॉग कसा वाटला? आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लवकर भेटूया आपण एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.